ते चालले दोघं.
अरे मग डबा घेऊन जाऊ तो आहे आणलाय तो.
कुणाबरोबर खाऊ तुझा डबा?
दोघ जण तुम्ही
पहिला असं गोळा करायचा, गोल
कुठं खाऊ?
कुठं बी थांबून.
करायचा असा, ठीक आहे.
हा हा हा.
त्याला थोडासा रोल करायचा
जाऊ दे.
मम्मी
जा.
ओके ओके.
बर जा जा जा. बोलू नको. मी सांगितलं ना आईला,
आई आहे म्हणून जाऊ दे.
अच्छा.
पण मी म्हणलं ना आईला, लगेच शांत झाली. जा.
रोलच नाही का आमचा?
ते
मम्मी म्हणजे डबा घेऊन जा.
थोडं ना, तिथं त्याला असं इथं चपटं करायचं, असं
दादा दादा इकडे ब्ल्यू केस हे
हम्म.
थोडंसं इथं प्रेस करायचं असं,
बघू,
हम्म.
ह्याच्यातून ब्ल्यू दिसतो रे. ए
ठीक आहे. आता हा पूर्ण बेस तयार झाला, त्याची बॉडी तयार झाली.
हम्म. हम्म हम्म हम्म.
गेला
बरोबर, ती बॅक साईड झाली
एक
दादा खाली,
बरं.
हा
गेला दादा.
बरोबर आले साहेब.
हा आले ना.
दादा खाली गेला.
आले.
आता ना हा गोळा घेताना ह्याच्या अकॉर्डिंगच घ्यायचा,
आता मी इथे दिसतंय ना तुला?
हो.
हम्म हम्म हम्म.
त्याचं हेड बनवताना
हा, ओके.
इकडे दिसतं तिथले?
हा ह्याच्या अकॉर्डिंगच घ्यायचा गोळा.
हम्म, अच्छा. बघा.
किती गॉगल घेतोय
हा, आणि याला ना असं पाणी लावायचं थोडंसं
हम्म हम्म.
गॉगल किती घेताय तो आणि कुठं कुठं फेकतो.
असा,
हा.
बघ तेच म्हणत होतो, दादा नाही मग तिथे दिसत.
ठीक आहे.
दोन्ही याला खाली न वर पाणी अ, पाणी लावायचं थोडस.
पाणी लावायचं म्हणजे प्रॉपर चिकटतं ते.
चिकट.
मग फक्त पाण्यावर चिकटवलं.
पोर म्हणत होतं मला.
हा हा असं स्लरी असेल ना, गाळ असेल ना पाण्याचा, त्यानं पण चिकटतं.
हा.
हा?
मग त्याला काय करायचं, एक असा रोल करायचा एकदम लहान असा,
आपण तिकडे नाही पोरासारखी दोन कलर आणि कोंबड्यासारखी चार पाच कलर, ब्ल्यू रेड
चार पाच. अरे तो ह्याच्यात असे हे असतील. इकडे संदीप. काय रे?
हा ना, असं लावून घ्यायचं इकडे, म्हणजे ते निघत नाही परत.
हम्म हम्म हम्म
ना.
याला तसं प्रेस करायचं. परत असं छोटंसं माती घ्यायची थोडीशी, असं त्याला इकडे कमी इकडे जास्त ठेवायचं, त्याला तसं लावायचं,
हम्म हम्म हम्म
चोच.
ठीक आहे.
हम्म
तुम्ही असं पण लावू शकता, असं म्हणजे असं पण लावू शकता, इकडे बघतेलं असं तुमच्या ह्यानं तुम्ही करू
हम्म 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 हम्म. हा.
चिमट्यानी, हा बरोबर.
शकता.
चोचचं ठिकाण कुठं बघू?
सेंटर.
सेंटर सेंटर सेंटरला लावा.
लाल लाल लाल.
लावताना जे तुम्ही पार्ट चिकटवता ना, त्याला पाणी लावूनच लावायचं, म्हणजे ते निघत नाही.
हम्म हम्म.
काय बनवतोय तू? चिमणी का बनवतोय?
चिमणी चिमणी ठीक आहे, हे तयार झालं.
हम्म हम्म. बघा.
त्याचे पंख,
आता पंकज.
हॅलो.
हा हे हा हे ना असं चपट पाहिजे.
चपट, हा, समोरून चपट, इकडून इकडून. ओके.
आता जे पंख बनवताना बघा, असे गोल असे दोन गोळे करून घ्यायचे त्याला.
एकसारखे दोन वेळा
हा असे कमी जास्त नको, एकसारखेच बनवून घ्यायचे. असे
हम्म
हम्म, दोन्ही सेम
दोन सेम बनवून घ्यायचे.
हम्म.
पाहिजे.
इथे लावायचं असं थोडं त्याला प्रेस करायचं असं पंख त्याचे.
पंख. हम्म हम्म
पाणी लावा कंपल्सरी, मी लावलं नाही आता, तुम्ही पुढच्या वेळी लावताना पाणी लावायचं.
हम्म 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 हम्म.
गाडी लावून.
हम्म, छोटा करते. पक्षी छोटा आहे ना.
चांगलं.
मस्त.
तयार. त्याचे डोळे, पंखाचे आकार, चोच. चोच बनवताना बघा असं लावायचं, पकडायचं, हा बोट इकडे लावायचा, म्हणजे हे असं हे होत नाही.
हम्म.
परत इकडे अंगठा लावायचा.
म्हणजे ते सेंटर राहतो त्याचा.
हा
हम्म.
ठीक आहे.
बरोबर.
आता ना डोळे बनवताना बघा, ते पेनाचं इकडचं असते ना, इथे लावायचं, थोडं हलकंच त्याला प्रेस करायचं.
पेनाचं, हा, हो हो. हम्म. छान.
मस्त.
हम्म, मस्तच.
पंख बनवताना मधून एक पाला घ्यायचा,
हम्म हम्म
हम्म.
असं तिरकं करायचं,
हम्म. छान.
त्याच्या शेपटीला पण तसंच तुम्ही करायचं.
मस्तच.
मस्त.
हम्म, छानच झाली.
त्याचे कसे दिले तुम्ही?
त्याचे कसे दिले तुम्ही?
घेऊन गेली चिमणी.
वा.